महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथक म्हणजेच एटीएसने पुण्यातील कोंढवा परिसरातून एका IT इंजिनियरला अटक केली असून त्याच्याकडे अल कायदा या दहशतवादी संघटनेचे साहित्य आढळल्याने शहरात खळबळ उडाली आहे. अटकेतील आरोपीचे नाव Zuber Hungergekar असून तो एका नामांकित सॉफ्टवेअर कंपनीत कार्यरत आहे. हंगरगेकरच्या लॅपटॉपमधून अल कायदा इन्स्पायर या मासिकातील धोकादायक सामग्री मिळाली आहे. यात AK-47 rifle वापरण्याचे तंत्र, बॉम्ब तयार करण्याची पद्धत आणि कुख्यात दहशतवादी ओसामा बिन लादेनच्या भाषणाचे उर्दू भाषांतर समाविष्ट आहे. या साहित्यासोबत काही संशयास्पद फाईल्सही डाउनलोड केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. एटीएसने 9 ऑक्टोबर रोजी शहरातील विविध ठिकाणी छापे टाकले होते. या कारवाई दरम्यान 19 लॅपटॉप आणि 40 मोबाईल फोन जप्त करण्यात आले. त्यापैकी हंगरगेकरच्या उपकरणांमध्ये संशयास्पद डिजिटल डेटा सापडला. अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारचे दहशतवादी साहित्य बाळगणे हा गंभीर गुन्हा आहे. सर्व जप्त उपकरणांचे फॉरेन्सिक तपास सुरू आहे. त्यातून आणखी माहिती समोर येण्याची देखील शक्यता आहे. हंगरगेकर हा मूळचा सोलापूरचा असून सध्या कल्याणीनगरमधील एका सॉफ्टवेअर कंपनीत उच्च पदावर काम करत होता. तो विवाहित असून 2 मुलांचा पिता आहे आणि त्याचे कुटुंब कोंढवा परिसरात राहते. पुणे न्यायालयाने त्याला 4 नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. एटीएस त्याचा अल कायदाच्या सदस्यांशी काही संबंध होता का, त्याने हे साहित्य कोणत्या उद्देशाने बाळगले होते आणि त्याच्या संपर्कात आणखी कोणी आहेत का, याचा सखोल तपास करत आहेत. दरम्यान त्याच्या एका मित्रालाही संशयाच्या आधारे चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले असून त्याचे मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांची तपासणी सुरू आहे. यापूर्वी एटीएसने शहरात आयसिस मॉड्यूलशी संबंधित संशयितांवर लक्ष ठेवले होते. या पार्श्वभूमीवर या प्रकरणामुळे पुन्हा एकदा दहशतवादी संघटनांच्या डिजिटल घुसखोरीबाबतची भीती अधोरेखित झाली आहे. अशाच नव्या घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.